सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थांविषयी Motivational video पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामी भक्त आहोत आणि प्रत्येक स्वामी भक्त आपल्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जसं शक्य होईल तशी सेवा स्वामींची करत असतो. आपण स्वामी मार्गामध्ये आलो, आपण स्वामींचे भक्त झालो, हे आपलं गेल्या जन्मातलं काहीतरी चांगलं कर्म असतं, ह्यासाठी आपण ह्या जन्मामध्ये स्वामी सेवेत आलो. स्वामी समर्थ हे जेव्हा भक्ताला स्वामी सेवेमध्ये आणतात तेव्हा त्या भक्ताचे मागच्या जन्माचे पुण्य कर्म हे चांगले असतात आणि तेव्हाच आपण स्वामी भक्त ह्या जन्मामध्ये स्वामींच्या सेवेत येतो. त्यासाठी जो पण स्वामी भक्त असतो त्या स्वामी भक्तानं किती जरी वाईट प्रसंग आले, वाईट अडचणी आल्या, वाईट संघर्ष करावे जरी आपल्या आयुष्यामध्ये लागले तरीसुद्धा स्वामी सेवेवर अतूट विश्वास ठेवा. स्वामी सेवेवरचा विश्वास कधीसुद्धा कमी होऊन देऊ नका. काही वेळेला काय होतं की आपण स्वामी भक्त आहोत, आपण तर स्वामींची सेवा करत असतो, आपल्याला जमेल तशी, शक्य होईल तशी स्वामींची सेवा करत असतो. काही जणांना स्वामींचे पोथी वाचन करणे, ग्रंथपठण करणे हे शक्य होत नाही दररोज, पण त्यांना जसा वेळ मिळेल तसे ते करत असतात सेवा. पण ती जी काम करत असतात ते काम ते अगदी प्रामाणिकपणाने करत असतात त्यांच्या आयुष्यामध्ये. पण काही वेळेला काय होतं की आपण स्वामींची सेवा भरपूर करतो, खूप करतो. दररोज आपण स्वामींना स्वामींचे श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करतो, स्वामींचा अकरामाळी जप करतो, आपल्या स्वामींचे पोथी वाचन करतो, स्वामींचे गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करतो, सर्व सेवा करत असतो न चुकता. पण काही वेळेला आपल्याकडनं काही चुका घडत असतात आपल्या आयुष्यामध्ये आणि ह्या चुका आपल्या लक्षात सुद्धा येत नाहीत. आपण एक स्वामी भक्त आहोत आणि आपल्याला फक्त एवढंच वाटत असतं की आपण स्वामींची सेवा, स्वामींचे पोथी वाचन केले, स्वामींचे ग्रंथ पठण केले, स्वामींच्या सेवा द दिव दिवसभर केले, म्हणजे दररोज केले न चुकता, की स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या आयुष्यातील ज्या पण इच्छा असतील, ज्या पण आपल्या आयुष्यातील संघर्ष अडचणी असतील ते सर्व दूर करतील. पण असं नाही, आपण नुसती स्वामींची सेवा केली म्हणजे स्वामी आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करतील का? तर नाही. तर आपण काय करतो, सेवा तर स्वामींच्या करतो, पण स्वामींना आपण आपलं काहीतरी मागतो की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी ही तुमची सेवा करणार, किंवा स्वामी मला एखादा जॉब लागू दे, किंवा स्वामी महाराज माझं घर होऊ दे, मग मी तुमची हे सेवा कर, असं बोलून आपण सेवा करतो. आता इच्छा असणं ह्या काय वाईट गोष्टी नाहीत. आता प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असते की आपलं सगळं चांगलं व्हावं, मला एखादा चांगला जॉब मिळावा किंवा माझ्या घरामध्ये चांगलं घर असावं, असं प्रत्येक स्वामी भक्ताला वाटत असतं. ह्या इच्छा चांगल्याच आहेत, पण आपण हे सर्व स्वामींना बोलून चुकी करतो. स्वामींना आपण जेव्हा ह्या गोष्टी बोलतो आणि नंतर स्वामींची आपण सेवा करतो, म्हणजे थोडक्यात काय, स्वामींना आपण म्हणतो की मी तुमची सेवा करतो आणि तुम्ही मला ह्या गोष्टी द्या. त्यापेक्षा तुम्ही अगदी अंतकरणापासून आणि मनापासून स्वामींची नुसती सेवा करा. स्वामी महाराज तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे आहे किंवा तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी तुम्ही जर त्यांच्याकडे नाही मागल्या तर तुम्हाला त्या न मागता सुद्धा ते देतील.
पण स्वामींची सेवा करत असताना तुम्ही कधीसुद्धा हे म्हणू नका की माझी ही इच्छा पूर्ण करा, माझं हे काम करा, मी तुमची ही सेवा करतो. तुम्ही सेवा फक्त तुमच्या आयुष्यामध्ये दररोज करत राहावा, अखंड करत राहावा. फक्त स्वामींकडे कुठल्याही गोष्टी मागू नका. ते तुम्हाला न मागता सुद्धा खूप काही देतील. त्यासाठी ते आपल्याला आपल्यासाठी जे योग्य असतं ते ते आपल्याला स्वामी महाराज देत असतात, ना की आपल्याला ज्या गोष्टी हव्या असतात ते देतात. आपल्या भक्ताचं हित कशात आहे, म्हणजे भक्ताचा चांगलापणा कशात आहे हे बघत असतात. आणि स्वामी महाराज आपण कसं असतं, आपण तेवढ्यापुरतं विचार करतो की मला ही गोष्ट मिळू दे, आणि स्वामींना आपण सारखं सांगतो की मला ही गोष्ट मिळू दे, मी तुमची ही सेवा करणार. पण स्वामी महाराज आपल्या भविष्याचा विचार करून आपल्याला गोष्टी काही देत असतात आणि आपल्या भविष्याचा विचार करूनच ते गोष्टीसुद्धा ज्या आपल्यासाठी वाईट असतात त्यासुद्धा काढून घेत असतात. यासाठी स्वामींवर किती जरी तुमच्या वाईट प्रसंग आले, वाईट वेळ आली, अडचणी आली तरीसुद्धा स्वामींवर अतूट विश्वास ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण कायम आपल्या मुखात ठेवा, कारण शेवटी नामातच स्वामी आहेत. त्यामुळं स्वामी भक्तांनो, तुम्ही एवढे चुका करू नका की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींची सेवाही भरपूर करता पण स्वामींना मागणं खूप मागता. तुम्ही स्वामींना काय मागा, तर तुम्ही स्वामींना सांगा की आमचं आरोग्य चांगलं राहू दे किंवा आमच्या घरामध्ये सुख शांती येऊ दे, आमच्या घरातल्या सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे, सर्वांना सुखा समाधानी ठेव, हे तुम्ही स्वामींकडे मागा. ना की तुम्ही स्वामींना म्हणा की मला नोकरी मिळू दे, मला घर मिळू दे. ते तर आपल्याला ते न मागताच देत असतात, कारण त्यांना माहीत असतं की आपल्या भक्तांना काय हवं आहे ते. त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करत असताना कोणत्या गोष्टी तुम्हाला मागायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी नाही मागायच्या या आपण लक्षात नक्कीच ठेवा. काही वेळेला काय होतं की आपण खूप सेवा करतो आणि आपल्याला असं वाटतं की मी तर खूप सेवा करतो पण माझ्या आयुष्यामध्ये अडचणी, संघर्ष, यातना किंवा खूप वाईट गोष्टी का घडत आहे, मी तर स्वामींची एवढी सेवा करतो. त्यावेळेला तुमचं कुठंतरी चुकत असतं, कारण आपण जेव्हा सेवा करत असतो ना त्यावेळेला आपल्याला कर्मसुद्धा तेवढेच चांगले करावे लागतात. आणि तुम्हाला सांगते की स्वामी खरी स्वामी सेवा ही कर्मात आहे. जेव्हा तुम्ही स्वामींचे पोथी वाचन करता, स्वामींचे ग्रंथ पठण करता, ह्या तर सेवा स्वामींना स्वामींना सेवा खूप आवडतात, पण स्वामींना खरी सेवा जर प्रिय असेल तर ती इतरांना मदत करणे, प्राणीमात्रांवर दया करणे आणि दुसऱ्यांविषयी चांगला विचार करणे ही स्वामी सेवा खरी स्वामी सेवा आहे. आणि कर्मातली स्वामी सेवा ही स्वामींपर्यंत नक्कीच पोचते. त्यामुळे तुम्हाला जर भले एक वेळेला स्वामींचं पोथी वाचन करणं जरी शक्य एका दिवशी झालं नाही तरीसुद्धा तुम्ही स्वामींचे विचार आचरणात आणा आणि तुमचे कर्म चांगले करा. तुम्ही त्यावेळेला एखाद्या गरजू व्यक्तींना, अडचणीत असलेल्या व्यक्तीला जेव्हा आपण मदत करतो, मग ती मदत पैशाच्या स्वरूपात असू दे किंवा एखाद्या गोष्टीच्या स्वरूपात असू दे, पण जेव्हा आपण त्यांना मदत करतो तेव्हा नकळत त्या व्यक्तीचा आत्मा जो असतो तो आपल्याला आशीर्वाद देऊन जातो आणि हीच आपली खरी पुण्याई आणि खरी स्वामी सेवा असते. त्यासाठी एवढं लक्षात ठेवा की तुम्ही स्वामींचे पोथी वाचन करत असताना तुम्हाला हे कर्मसुद्धा तेवढेच चांगले करायचे आहेत. तर आता तुम्हाला सांगते, एखाद्या वेळेला काय होतं वेळेला काय होतं की काहींच्या घरी बघा खूप बँक बॅलन्स असतो, खूप मोठं घर असतं, गाडी असते, ह्या सर्व सुखसोयी असतातच, पण त्या घरातील व्यक्ती ह्या सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून सतत आजारी पडत असतात बघा.
आणि त्या घरामध्ये काही वेळेला असं पण असतं की सतत कोणत्या ना कोणत्या छोट्या मोठ्या गोष्टींवरून सारखी कटकट सुरू असते, एकमेकांच्या मध्ये वाद असतात. त्यावेळेला तुमच्या पण हे लक्षात येतं की आपण जर स्वामींकडे काय मागितलं तर स्वामींकडे एवढंच मागा की आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला चांगलं आरोग्य मिळू दे आणि घरामध्ये सुख, शांती, आनंद येऊ दे. यासाठीच तुम्ही स्वामींकडे ह्या गोष्टी मागा. कारण आपल्या घरातली माणसं जेव्हा आनंदित असतात, चांगली असतात, त्यांचं आरोग्य चांगलं असतं, त्यावेळेलाच आपल्याला आपण सुद्धा आनंदित राहतो. यासाठी आपल्या स्वामींकडे तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच मागा की आपल्या कुटुंबासाठी त्यांची प्रगती व्हावं यासाठी सुद्धा तुम्ही स्वामींकडे प्रार्थना करा. बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना, चांगला जॉब, बंगला, गाडी, ह्या सर्व गोष्टी ह्या स्वामी महाराज आपल्याला न मागता देत असतात बघा. त्यामुळे स्वामींकडे कधी सुद्धा अशा गोष्टी तुम्ही मागू नका. स्वामींकडे तुम्ही कायम आपल्या घरातल्या कुटुंबासाठी चांगलं आरोग्य आणि घरामध्ये सुख शांती हेच मागा. तर तुम्हाला एक सांगते, काही वेळेला काय होतं की स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये खूप अशा अडचणी असतात, खूप संकट असतात, खूप म्हणजे खूप. आणि काही वेळेला तर अशी वेळ येते ना काही वेळेला की आपलं आयुष्य पूर्ण शून्य झाले असं वाटतं. आणि त्यावेळेला आपण न घाबरता आप स्वामींवर अतूट विश्वास ठेवा, स्वामींचं नामस्मरण तुम्ही चालू ठेवा. शेवटी स्वामीच आहेत, तुम्हाला ह्या संकटातून बाहेर काढतील. कारण जेव्हा आपलं सर्व शून्य झालेलं असतं जग आणि सर्व दरवाजे बंद झालेले असतात, त्यावेळेलाच खरी स्वामीलीला सुरू होते, तिथूनच स्वामींचा खेळ सुरू होतो. त्यासाठी किती जरी वाईट प्रसंग आले, किती जरी अडचणी आल्या तरी सुद्धा न घाबरता तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा. तुमच्या आयुष्यात आलेले जे पण प्रॉब्लेम, ज्या पण अडचणी असतील यातून स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. आणि शेवटपर्यंत स्वामींचं नामस्मरण करत राहा, कारण शेवटी नामातच स्वामी आहेत. कारण स्वामींनी स्वतः सांगितले की ज्या ठिकाणी स्वामी भक्त माझं नाव घेईल त्या ठिकाणी प्रत्यक्षात मी अवतरलेला असतो आणि प्रत्यक्षात स्वामी महाराज तिथे असतात. स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक वेळेला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मदत हे नक्कीच करत असतात. फक्त स्वामींवरचा अतूट जो विश्वास आहे ना तो कधीसुद्धा कमी होऊन देऊ नका. कारण स्वामी सेवेमध्ये आपण तेव्हाच येतो की आपल्या मागच्या जन्मात चांगले कर्म असतात आणि स्वामींना जेव्हा वाटतं की हा भक्त माझ्या स्वामी सेवेत यावं तेव्हा स्वामी त्या भक्ताला सेवा देतात. यासाठी तुम्ही किती जरी तुमच्यावर काही जरी वाईट प्रसंग आले, वाईट गोष्टी जरी तुमच्या आयुष्यात घडल्या, किती पण काही आलं किंवा तुम्हाला पूर्ण जग हे शून्य जरी झालं असलं तरी सुद्धा तुम्हाला स्वामींवरचा विश्वास कमी होऊन द्यायचा नाही. आणि आपल्या आयुष्यामध्ये एवढंच लक्षात ठेवा की आपण जेव्हा पण स्वामींचे ग्रंथ पठण करतो, स्वामींची सेवा करतो, त्यावेळेला कधीसुद्धा स्वामींकडे तुम्ही मला हे द्या मला ते द्या हे म्हणून तुम्ही कधीसुद्धा सेवा करू नका. जेव्हा तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेनं जेव्हा स्वामींची सेवा करणार तेव्हा स्वामी महाराज तुमच्यासाठी जे चांगलं असेल ते तुम्हाला नक्कीच बघा देतील. यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे जे माहिती दिली, कारण आपण स्वामी भक्त काही वेळेला आपण खूप गोष्टी स्वामींना मागतो. आपण म्हणजे काय, मी पण मागते कधी कधी, मला हे द्या ते द्या, आपण मागत असतो, पण तीच चूक असते आपली की तिथं आपण चुकत असतो. कारण आपण स्वामींना हे द्या आणि मी तुमची सेवा करतो असं बोलतो आणि सेवा करतो. त्यासाठी आपण तसं न बोलता फक्त ह्या गोष्टी आपल्याला हव्या असतात. त्या प्रत्येकालाच वाटतं की आपलं एक घर असावं, बंगला असावा, गाडी असावं, पण ह्या गोष्टी स्वामींना कितपत मागणं योग्य आहे सांगा. कारण आपण जेव्हा कष्ट करतो त्या कष्टाला, प्रामाणिकपणाच्या कष्टाला स्वामींना म्हणावं मला यश द्या, मी जे पण काम करत अस करत आहोत त्या कामामध्ये मला यश मिळू दे, मी जे पण काम हाती घेतले त्याच्यामध्ये मला भरभराटी मिळू दे, मी जो पण व्यवसाय करत आहे चांगला व्यवसाय त्यामध्ये सुद्धा मला तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू दे, माझ्या कष्टाला तुम्ही साथ द्या, एवढं तुम्ही स्वामींना सांगा. बघा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे नक्कीच येतील. कारण ज्यावेळेला आपण प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि ज्यावेळेला पैसे कमवतो त्यावेळेला ह्या गोष्टी आपण आपल्याकडे येतातच. पण जे बाकीचं मी काय म्हटलं, जे आपलं आरोग्य, आपल्या घरामध्ये शांती, चांगलं जीवन, समाधान, सुख समाधान ह्या सर्व गोष्टी ह्या घरामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. कारण जेव्हा आपल्याकडे संपत्ती भरम भरमसाठ संपत्ती असते आणि ह्या गोष्टी नसतात त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये काहीच अर्थ उरत नाही. यासाठी तुम्ही स्वामींकडे जर काही मागायचं असेल तर स्वामींकडे तुम्ही चांगलं आरोग्य आणि चांगलं जीवन हेच मागा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारे स्वामी समर्थांचे मोटिवेशनल हे जे माझे विचार होते ते विचार तुमच्यापर्यंत पोहोचवले. आणि तुम्हाला अजून पण एक सांगते की स्वामींवरचा विश्वास कधीसुद्धा कमी होऊन द्यायचा नाही. आपल्याकडनं सेवा जरी कमी होत असेल ना तरीसुद्धा तुम्ही तुमची कर्म चांगली करा आणि तुम्ही गरजू व्यक्तींना मदत करा आणि कायम स्वामींचं नुसतं नाम नामस्मरण जरी केलं ना तरीसुद्धा तुमच्या खूप अशा अडचणी तुमच्या आयुष्यातून नाहीशा होतील. त्यासाठी स्वामींचं नामस्मरण कायम करत राहायचं. तर सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा.